तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे की जर जोर मारण्याचे फायदे, जर तुम्ही दररोज 100-150 जोर मारत असाल तर त्याचे जे एकूण फायदे जे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की जोर मारल्याने कुठल्या प्रकारचे आपल्या शरीरावर फायदे होत असतात आणि याचा परिणाम काय आहे. कारण की जोर मारल्याने आपला पूर्णपणे जर तुम्ही पोलीस भरती तयारी करत असाल तर त्याच्यामध्ये आपल्याला रनिंगचा स्टॅमिना वाढतो. त्यानंतर अनेक बऱ्याच प्रकारचे फायदे, तुमच्या दंडामध्ये पावर येते. जर तुम्ही गोळाफेकी तयारी करत असाल पोलीस भरतीसाठी तर त्याच्यावर उत्तम उपाय म्हणजे जोर आणि सपाटे मारणे हा एकदम उत्तम उपाय आहे. त्याच्यासाठी मी आज तुम्हाला जोर कसे मारायचे एकदम सोपी पद्धत आणि जास्तीत जास्त जोर मारायचे. ज्या विद्यार्थ्यांचं काय होतं आहे की जोर मारतात पण त्यांचं एकदम दंड दुखायला लागते, काय काय दुखायला लागतं, त्यामुळे ही जी पद्धत आहे खरी पद्धत जोर मारण्याची मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शॉर्ट पण बघत राहा. तर हे बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला पोझिशन घ्यायची आहे, संपूर्ण पोझिशन अशी घ्यायची आहे. आणि जोर मारताना आपण एकदम मुसंडी मारल्यासारखं करायचं, म्हणजे पाण्यात जर आपण ज्या प्रकारे मुसंडी मारतो त्या प्रकारे आपल्याला मुसंडी मारायची आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला जोर मारायचे आहेत. म्हणजे आपल्याला खाली जाताना श्वास घ्यायचा आहे वरी आणि वरी येताना खाली सोडायचा आहे. त्यामुळे आपल्याला जी माहीत आहे जोर मारण्याची पद्धत, अशा प्रकारे आपल्याला जोर मारायचे. आणि हे जोरचे जे आपल्याला 25-25चे एकूण 4 सेट मारायचे आहेत दररोज, तर आपली बॉडीमध्ये फरक पडणार आहे. अशा प्रकारे आपल्याला जोर मारायचे.